आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क, Maharashtra Police News 24. आगामी सण व पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंबेगाव पोलीस ठाणे हद्दीत भव्य रूट मार्च. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. आगामी सण उत्सव आणि पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आंबेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने कात्रज परिसरात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 या वेळेत एरिया डॉमिनेशन पेट्रोलिंग अंतर्गत सदर रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चची सुरुवात कात्रज पोलीस चौकी येथून होऊन डिलाईट बेकरी, जामा मशीद, भगवा चौक, संतोषी माता मंदिर, घुंगरूवाला चाळ, राजे चौक, सच्चाई माता पाण्याची टाकी, कात्रज भाजी मंडई मार्गे पुन्हा कात्रज पोलीस चौकी येथे समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे सर, भारती विद्यापीठ विभाग पुणे यांच्यासह आंबेगाव पोलीस ठाण्याचे एक पोलीस निरीक्षक, तीन पोलीस अधिकारी व 35 पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षा भावनेचा विश्वास वाढला असून कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा स्पष्ट संदेश देण्यात आला आहे. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य महिला संपादक मीरा नायकिले.